आपण आत्ता पुसेगावच्या अ, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज यांच्या मंदिरामध्ये आहोत आणि इथं एक नंबरची मानकरी जी बैलजोडी ठरलेली आहे ते म्हणजे रोमन आणि सरदार, ते दर्शनाला आले. कसं वाटतं? हिंदकेसरी बकासुर सुद्धा परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या दर्शनाला आलेला आपण पाहू शकता. मित्रांनो, आपण आहोत आता परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या मंदिरामध्ये आणि तुम्ही अ, पाहिलंच असेल मागाशी व्हिडिओमध्ये की दोन नंबरचा मानकरी ठरलेला हिंदकेसरी मैदानातील हिंदकेसरी कॉकटेल आणि त्या जोडीला होता मत हिंदकेसरी मथुर. आपल्या समयेत किरण शेट. किरण शेट, काय सांगाल, कशा पद्धतीने मैदान झालं?
मैदान मस्त झालं आणि एवढं मोठं मैदान आजपर्यंत कुठंच झालं नाही.
हां, बरं बरं
बाराशे गाड्या मी तर आजपर्यंत कुठंच बघितल्या नाहीत मैदान.
हां, बिग फॅन आहे मथुरचे, त्याविषयी काय सांगाल?
हा, मथुर काय, मथुरचे सगळेच फॅन आहेत, मी पण फॅन आहे.
बरं बरं बरं. राहुल दादांना भेटला, काय म्हणाले राहुल दादा?
राहुल दादा म्हणले गाडी चांगली पडली आहे,
बरं बरं.
सेमीला पण चांगली गाडी पडली,
गटाला असेल, सीमेला असेल, कशा पद्धतीने गाडी पळाली?
मस्त गाडी पळली, सनी ड्रायव्हरनी गाडी पळवली.
बरं बरं बरं. बाकी मैदानाचं पुढं आगामी काय नियोजन आहे? कॉकटेल कुठल्या मैदानात दिसेल?
बैल आता एक तारखेला पळणार आहे.
एक तारखेला मुळशी आंग्रेवाडी, मुळशी आंग्रेवाडीच्या मैदानामध्ये पळताना दिसेल.
हां, आंग्रेवाडीला.
बाकी अजून आजचा पळ कसा होता जोडीचा?
आज जी गाडी पळली होती ना, हा सुंदर आदत होता त्याला आपल्या गोजूबावीच्या मैदानात, तशी गाडी पळताना आज दिसली.
हां हां, हो, गोजोबावीच्या मैदानात तशी ती स्पीड पकडलं.
हा, तेवढं स्पीड गाडीला होतं आज.
बरं बरं. आजच्या पेक्षा ना आता आता किती?
आज डबल स्पीड आहे बैलाला.
आज डबल स्पीड आहे ना?
हां
बरं बरं. आणि जे फॅन्स होते ह्याच्यामध्ये मैदानामध्ये, ज्यावेळेस एंट्री होत होती मथुरची किंवा सुंदरची, कॉकटेलची, काय कसं वाटायचं ती गर्दी वगैरे सगळं बघून?
हां, गर्दी आता पब्लिक जास्त असल्यामुळं काय
हां,
फॅन्सला काय बोलू शकत नाही ना बैलांच्या.
बरं. पण गर्दी जी ज्या पद्धतीने जल्लोष करायचे फॅन्स मोठ्या संख्येने आलते बघायला, त्याविषयी काय सांगतो?
काय आता पब्लिकचं आता बोलू शकत नाही काय.
बरं बरं, चालते. चला, तुम्हाला शुभेच्छा, आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आपण पाहू शकता स्वामीजी मालक आहेत आपल्यासमोर. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय पायरा करण्यात आला होता, कोण होता पैरेकरी स्वामीला?
पहिरा घरी विट्याचा जीवा होता.
जीवा होता. मित्रांनो, हा स्वामी चरेगावकरांचा. तर काय कशी गाडी पळाली, कितव्या गटामध्ये पळाली?
गाडी चांगली पळाली, तिन्ही फेर गाडी चांगली. गाडी गट नंबर अकरा, सेमी नंबर नऊ.
हां,
म्हणजे गेल्या वर्षी ज्या गटामध्ये सेमीमध्ये पळाला तेच तास होतं यावेळेस पण.
बरं बरं. आणि कितवा क्रमांक पटकवला?
अं, नववा क्रमांकाला.
काय बऱ्याच दिवसानं जबरदस्त असा कम कमबॅक केलेला आहे स्वामीने, काय सांगाल त्याविषयी?
नाही, पुसेगावचं मैदान आता ला गेल्या वर्षी पण राहिलेली गाडी, यावर्षी पण अं, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं राहिली.
हां,
अचानक नियोजन झालं होतं, काल परवा नियोजन झालं होतं.
हां हां काल परवा नियोजन झालं होतं.
हम्म.
ही मित्रांनो हीच ती ट्रॉफी आहे, मानाची ट्रॉफी परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांची. आणि एक प्रत्येक बैलगाडी मालकाच्या मनामध्ये एक मोठं स्वप्न असतं की परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा मैदानाचा गुलाल कपाळाला लागो आणि तो लागतो.
हो, शंभर टक्के.
आणि तुम्हाला तर दर दुसरं वर्ष संधी मिळाली.
दुसरं वर्ष आहे सलग.
आणि आज गाडी कुणी चालवली?
अं, अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी.
बरं बरं, काय सांगाल मैदान कसं पद्धतीने पार पडलं?
मैदान एक नंबर पार पडलं.
हां
मैदानाबद्दल काहीच अं, म्हणजे उणीव काही भासलेली नाही आणि नियोजन एकदम मस्त केलं होतं.
बरं, नियोजन एकदम मस्त करण्यात आलं होतं. चला तुम्हाला शुभेच्छा. आणि आगामी काय स्वामीचं आगामी नियोजन काय असेल?
धन्यवाद. नियोजन काय नाही, आजचं एकच मैदान नियोजन झालेलं, बाकी काय नियोजन केलं नाही नाही केलं.
पुढचं नियोजन नाही करण्यात आलं. बरं चला धन्यवाद दादा.
Okay, thank you.
नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते.
नाव काय आपलं?
वैष्णव खांडेकर, छत्रपती संभाजीनगर.
कुठलं गाव? बरं बरं, छत्रपती संभाजीनगरचे का? आणि काय नाव आहे?
लक्षा बुलढाणा एक्सप्रेस.
मित्रांनो लक्षापण परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या दर्शनाला आला होता. आणि काय कोण होता याचा जोडीदार?
याचा जोडीदार अं, समीर शेटगोईर यांचा भोला.
बोला होता. बरं बरं, कशी पळाली जोडी? कुठल्या गटामध्ये पळाली?
ती अठ्ठावीसव्या गटात पळाली.
हा आणि सी
सेमीला अं, सात
सात नंबरला. आणि आणि फायनलला किती तासात पळाली?
सात नंबर.
सात नंबर तासात नंबर. चालक कोण होतं?
चालक अटील ड्रायव्हर होते.
आटील ड्रायव्हर. कशी गाडी चालवली गटाला, सेमीला?
चांगली गाडी पळाली.
बरं बरं, दर्शन घेतलं महाराजांचं, कसं वाटलं?
हो, चांगलं आहे.
ब म्हणजे आनंद वाटतो का एवढ्या लांब आला होता छत्रपती संभाजीनगरहून, आता गुलाल घेऊन चाललाय?
हो हो, मी स मी छत्रपती संभाजीनगरचा, बैल बुलढाण्याचा आहे.
कधी नाही बैल बुलढाण्याच आहे. बरं बरं, कसं काय एवढं सगळं?
मी तिकडं तिकडं बैल हा नाही माझ्याकडं असतो ना.
बरं बरं, तुम्ही ह्याच आहे संभाजीनगरचे, छत्रपती संभाजीनगरचे.
जॉकी आहे संभाजीनगर.
आणि विशेष म्हणजे काय सांगाल मैदान कसं पार पडलं?
मैदान चांगलं होतं मैदानात.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद दादा. ते दादा दर्शनाला आल्यानंतर महाराजांच्या.
अ, महाराजांचा आशीर्वाद आपल्या नेहमी पाठीशीच असतो.
हां
महाराजांचं जर दर्शन दु- दुपारी घेतलं आणि आज गाडीनं म्हणजे आमची जी इच्छा होती ती शंभर टक्के आज बैलांनी पूर्ण केली.
बरं
की आमचे एकच स्वप्न होतं की आपण पुसेगावचा एक नंबर करायचा, महाराष्ट्रातील तमाम जनतेनं आपलं बैलांचं स्टेटस ठेवलं पाहिजे. ती आपण काय ग- सर्वसामान्य घरातलीच लोक आहे, पण शंभर टक्के गरिबाच्या घरी गुलाल गेला.
बरं बरं, गरिबाच्या घरी गुलाल गेला का?
आणि वासरं आम्ही स्वतः तयार केलेले, स्वतः शिकवलेले आहेत, पण वासरांनी चीजच केली की आमच्या कष्टाचं फळ आम्हाला आज तिने मिळवून दिलं.
रोमन कुठला आहे घेतलेला?
रोमन रोमन समडोईतून घेतला होता. गणेश गणेश म्हणून आहेत व्यापारी, त्यांच्याकडून पोट दोन्ही खांदी आतून, सरदार दोन्ही साईड बाहेरून, तो पण वाघवाडीचाच आहे.
बरं बरं, कुठल्या खांदी ठाम आहे? आणि सरदार विषय तो कुठला आहे? वाघवाडीत.
हो, ती आमची घरचीच गाडी पळते, घरची गाडी आहे, ड्रायव्हर पण घरचा, हां सगळं घरचंच आहे, नियोजन आमचं असतंय, हा गावचा साज आहे.
आणि एका घरातली घरचीच गाडी, पण गावातले ना तुम्ही एकच, म्हणजे गाव तसाच आहे सगळा.
आणि गाडी आदतला सुद्धा एक सात आठ फायनल चांगल्या पद्धतीने घेतले आहेत, टॉपच्या गाड्या मारून फायनल घेतलेत.
हां
आणि दुसऱ्याला सुद्धा गाडी जामच पळते, हे नियोजन नियोजन केलं आणि आज सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं आम्हाला ते साध्य झालं.
बरं, मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान आज पुसेगावचं एवढे बाराशे गाडी आली, त्याबरोबर शौकीन भरपूर आले होते आणि एवढे गर्दी वगैरे असून सुद्धा नियोजन एकदम व्यवस्थित होतं.
हं.
एकच नंबर पा पार पाडलं पुसेगावकरांनी मैदान. आणि एकशे म्हणजे एकशे वीस बाराशे गाडी नोंद होऊन शंभर गट पळून शंभर सेमी पळून परत एक फायनल घेणं म्हणजे उजेडाबरोबर एवढं शक्य नाही.
शंभर गट, दहा सेमी आणि एक फक्त फायनल, एकदम स्वच्छ सूर्यप्रकाश.
दहा सेमी आणि एक फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशात घेणं म्हणजे एवढं सोपा नाहीत ह्या म्हणजे गोष्टी.
चालतंय दादा, आता संपूर्ण सगळे दिवस बदलले. इतके दिवस पायऱ्याला किती अडचण यायची?
प- पायऱ्याला भरपूर अडचणी येत होत्या, पण आमचं एक पहिल्यापासून तत्व होतं की घरची गाडी जेवढी होता होईल तेवढी हाणायची आणि ती गाडी जर गटली आपली तर शंभर टक्के फायनलला राहणार. ही म्हणजे शंभर टक्के आम्ही पहिल्यापासून ती की आपली आपली गाडी पळाली पाहिजे ह्याच, आणि वायदी वगैरे देऊन पैरं करणे हे आपल्या तत्वातच बसत नाही.
चालतंय, धन्यवाद दादा.
Thank.